नमस्कार रसिक हो, Sudha Murty लिखित, लीना सोहनी अनुवादित आजीच्या पोतडीतल्या गोष्टी आपण छान छानपैकी ऐकत आहोत. तर आज आपण गोष्ट ऐकणार आहोत दाढीला लागली आग. ऐकूयात. अगं ऐ ग असं म्हणून ब्रिजनं कडकडून जांभी दिली, हातपाय ताणून झक्कपैकी आळस दिला आणि तो कूस पालटून परत झोपून गेला. कोण होता हा ब्रिज? आळशीपणानं निवांत पडून मजेत सुट्टी घालवणारा श्रीमंत माणूस होता का तो? का दिवसभर काबाड कष्ट करून झाल्यावर विश्रांती घेण्यासाठी पहुडलेला कष्टकरी माणूस? ब्रिज यापैकी कुणीच नव्हता. खरं तर तो एक अत्यंत आळशी रिकामटेकडा माणूस होता. आजपर्यंत तुम्ही त्याच्या इतका आळशी माणूस कुठेच पाहिलेला नसेल. तो दिवसेंदिवस नुसता अंथरुणात पडून घालवायचा. त्याला दाढी करायचा सुद्धा आळस होता. त्यामुळे त्याची दाढी चांगली त्याच्या गुडघ्यापर्यंत वाढली होती. तो दिवसभर स्वतःची दाढी कुरवाळत, कंगव्यानं विंचरत स्वतःवर खुश होऊन बसलेला असे. त्याची आई त्याला हाक मारायची, त्याची बायको त्याच्यावर चिडचिड करायची, पण ब्रिज काही सुधारायला तयार नव्हता. त्याच्यात आणि त्याची बायको शांती हिच्यात रोज हे असंच संभाषण व्हायचं. जरा विहिरीवरून पाणी घेऊन येता का? घरात अजिबात पाणी नाहीये. विहीर तर आटलेली आहे, त्यात पाणीच नाहीये. मग निदान तळ्यावरून तरी पाणी घेऊन येता का? तळं किती लांब आहे, एक कळशीभर पाण्यासाठी मी इतक्या लांब नाही बुवा चालत जाणार. मग निदान तेवढे झाडावरचे नारळ तरी तोडा ना. अगं ते नारळ अजून किती कोवळे आहेत, आपण पुढच्या महिन्यात तोडू ना. मग निदान सुपारीच्या झाडावरून सुपाऱ्या तरी तोडून आणता का? अगं सुपारी खाणं तब्येतीच्या दृष्टीनं चांगलं नसतं, तुला माहीत नाही का? मग मला शेत नांगरायला तेवढी मदत तरी करा. किती गरम होतंय या उन्हात, माझी कातडी करपून जाईल. खरं तर तू सुद्धा या उन्हात तिकडे जाऊ नको. बरं, मग मी शेतावर गेले तर तुम्ही घराकडे लक्ष तरी ठेवाल का? पण आपल्या घराकडे लक्ष ठेवण्यासारखं या घरात आहेच काय? हे असंच संभाषण बराच वेळ चालायचं. ब्रिजला कुणीही काही काम सांगितलं तरी ते न करण्यासाठी त्याच्याकडे काही ना काही सबब असायचीच. एका गोष्टीचा मात्र त्याला अजिबात आळस नव्हता, तो म्हणजे खाण्याचा. त्याच्या बायकोनं जेवायला वाढलं की लगेच तो पलंगावरून उडी मारून खाली उतरायचा आणि म्हणायचा, अगं तू इतक्या प्रेमानं माझ्यासाठी हा एवढा स्वयंपाक केला आहेस, त्याला न्याय देणं हे तर माझं कर्तव्यच आहे. आणि मग तो तिनं केलेलं सगळं अन्न बका बका खाऊन टाकायचा.
संध्याकाळ झाली की ब्रिज पलंगावरून उतरायचा. आरशात बघून केस विंचरायचा, दाढी विंचरायचा आणि आपल्या उनाड मित्रांना भेटायला निघून जायचा. ब्रिज कधीच काही काम करत नसूनही त्याचं काहीच बिघडत नाहीये, सगळं अगदी सुरळीत चालू आहे हे पाहिल्यावर गावातल्या इतर अनेक तरुणांनी पण त्याचाच कित्ता गिरवायला सुरुवात केली. मग या सगळ्या आळशी निरुद्योगी माणसांनी एक संस्था स्थापन केली. ते सगळे रोज संध्याकाळी एकत्र जमून गप्पा मारायचे, उनाडक्या करायचे. फुशारक्या मारणं आणि इतरांच्या पाठीमागे त्यांची निंदानालस्ती करणं, अफवा पसरवणं हे या लोकांचे आवडते उद्योग होते. आपल्या या सर्व उपक्रमांमुळे आपल्या सर्वांच्या सामान्य ज्ञानात भर पडली आहे अशी बढाई पण ते लोक मारायचे. त्या सर्व आळशी लोकांचा ब्रिज नेता होता. त्यामुळे तो सर्वात जास्त बढाया मारायचा. मोठमोठ्या आवाजात गप्पा मारायचा. एक दिवस त्याच्या गप्पांचा विषय होता, सर्वात जास्त आळशी माणूस कोण? त्यांच्यात मनोज नावाचा एक माणूस होता. तो स्वतःला पर्यावरण तज्ज्ञ म्हणून घेत असे. तो म्हणाला, रोजच्या रोज आंघोळ करणं म्हणजे वेळ फुकट दवडणं आणि मौल्यवान पाण्याचा अपव्यय. त्यामुळे मी दर 2 दिवसांनी एकदा आंघोळ करतो. त्यामुळे मी पाण्याची केवढी बचत करतो. सुरेश नावाचा माणूस स्वतःचं अतिथीगृह चालवत असे. तो म्हणाला, मी झोपेतून उठल्यावर स्वतःचं अंथरूण कधीच आवरत नाही. नाहीतर रात्र झाली की परत आपल्यालाच त्या अंथरुणात झोपायचं असतं ना. राजू नावाचा आचारी होता. तो म्हणाला, मी ज्या भांड्यात अन्न शिजवतो थेट त्यातूनच घेऊन खातो. उगाच पानात वाढून घेण्याच्या भानगडीत पडत नाही. उगाच काम वाढतं, जास्त भांडी घासावी लागतात. सर्वांचं सांगून झाल्यावर ब्रिजची पाळी आली. आता मी या सर्वांवर मात करण्यासाठी वेगळं काहीतरी सांगितलं पाहिजे, त्यानं विचार केला. मग तो म्हणाला, मी नेहमी अतिशय शांत असतो. माझ्या मनाचा समतोल कधीही ढळत नाही. मी तर पाणी वगैरे भरून ठेवण्याच्या भानगडीत कधीच पडत नाही. अगदी समजा माझ्या दाढीला जरी आग लागली तरी मी त्यानं गांगरून जाणार नाही. मी खुशाल ती आग विझवण्यासाठी विहीर खणायला सुरुवात करेन. इतका मी थंड डोक्याचा आहे. या आळशी माणसांच्या अशा चर्चा चालू असतानाच एकीकडे गावात खरोखरीच आग लागली. बघता बघता आग झपाट्यानं पसरली. त्यात इमारती जळल्या, गोठे तबेले जळले, झोपड्या जळल्या, सगळीकडे मोठाले आगीचे लोळ उठले. आगीच्या ज्वाळांनी अख्ख्या गावाला वेढलं. आग विझवण्यासाठी पाण्याच्या शोधात गावकरी सैरावैरा धावत सुटले.
गावात चाललेला आरडाओरडा या आळशी माणसांच्याही अर्थातच कानावर पडला. पण त्यांच्यातल्या कुणीच उठून बाहेर येऊन काय चाललंय हे बघण्याचे कष्ट घेतले नाहीत. काय झालं, काय झालं अशी ती आळशी माणसं एकमेकांना विचारू लागली. काही नाही, ब्रिज विषय बदलत म्हणाला. रोजचाच काहीतरी गोंधळ चालू असेल. आपल्याला काय करायचंय? बरं, पण आज कशाबद्दल चर्चा करत होतो? एव्हाना ती आग पसरत त्यांच्या बसण्याच्या ठिकाणाच्या जवळ येऊन पोहोचली होती. त्यांना त्या आगीच्या झळा पण जाणवू लागल्या होत्या. ब्रिजच्या मित्रांना आता घाम फुटला. ते सगळे फार अस्वस्थ झाले. अचानक ते इमारतीच्या छपरानं पेट घेतला. पण ब्रिज म्हणाला, काळजी नका करू, लवकरच पाऊस येईल आणि ही आग विझून जाईल. तो पहा, वारा विरुद्ध दिशेला वाहतोय, त्यामुळे ही आग आपोआप विझेल. आपण सगळेच इतके थंड डोक्याचे आहोत, मग आपण आगीला कशाला घाबरायचं? पण आता मात्र त्याच्या मित्रांना तो प्रकार सहन होईना. ते आरडाओरडा करत, किंचाळत दारातून पळत बाहेर आले. ब्रिज इतका हट्टी होता की तो आतच बसून राहिला. अखेर त्याची दाढी पेटली, त्याला आगीच्या झळ्या लागल्या. मग तो घाबरून ओरडत सुटला, वाचवा मला, वाचवा. अरे मग तू आता विहीर खणायला सुरुवात कर ना, बाहेरून त्याचे मित्र ओरडून म्हणाले. अरे जा, कुणीतरी तळ्यातून पाणी भरून आणा ना, ब्रिज कणत म्हणाला. तळं फार लांब आहे, बाहेरून लोक ओरडले. अरे आता पाऊस येईलच, कुणीतरी पुष्टी जोडली. आता आग प्रचंड भडकली होती. जिकडे तिकडे ज्वाळाचं तांडव सुरू होतं. ब्रिज स्वतःला वाचवण्यासाठी घाबरून उड्या मारत होता, किंचाळत होता. इतक्यात त्याच्या अंगावर पाण्याचा लोंढा आला. कुणीतरी आगीवर पाणी ओतून ती आग विझवण्याच्या प्रयत्नात होतं. ब्रिजचा स्वतःच्या नशिबावर विश्वास बसेना. आपल्याला कुणी बरं वाचवलं असेल, तो मनात म्हणतच होता. मग त्यानं पाहिलं तर समोर पाण्याची बादली हातात घेऊन त्याची पत्नी शांती उभी होती. तिच्यासोबत इतर अनेक बायकाही होत्या. त्या सर्वांनी मिळून एकत्र मेहनत करून विहिरीचं पाणी शेंदून गावात पसरलेली आग आटोक्यात आणली होती. स्वतःची घरं वाचवली होती. ब्रिजचे प्राण वाचवले होते. अखेर ब्रिज धडा शिकला. आळशीपणा त्याच्या आता संकटात मदतीला आला नव्हता. आपण कोणत्याही परिस्थितीत थंड राहू शकतो या वल्गनाही फोल ठरल्या होत्या. मग त्यानं अर्धवट जळलेली स्वतःची दाढी पूर्ण काढून टाकली आणि रोज मुकाट्यानं शांती सांगेल ते काम करू लागला. भरपूर अंगमेहनत करू लागला. रसिकहो, आजची गोष्ट कशी वाटली नक्की कळवा. आपण ऐका, आपल्या मित्रांना ऐकवा, आपल्या मुलाबाळांना ऐकवा आणि या सुधाजींचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करूयात. उद्या भेटूयात नवीन गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.